श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
देव म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा मी माझे संदेश तुझ्यापर्यंत देतो तेव्हा गर्दीतूनही ते तुझ्यापर्यंत येतात. तुझ्यापर्यंत माझे आशीर्वाद पोहोचल्याची पोच पावती म्हणून त्याचा स्वीकार कर. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही चमत्कारांना अनुभव करण्यासाठी अपेक्षा करता, आशीर्वाद मागू लागता, तेव्हा दीर्घकाळापासून तुमची पाहिलेली वाट संपवण्यासाठी मी तुमच्यापर्यंत येतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुमच्यासाठी नवनवीन चमत्कार देतो. आजही तसेच काही घडणार आहे. तुझा विश्वास जिंकला आहे. तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवला आहेस ना? मग पूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेवून पुढे पाऊल टाक. सर्व काही भरलेलं आनंदाने तुला मिळणार आहे. बाळा, माझ्या वचनावर विश्वास ठेव. तुला कधीही एकटे राहावे लागणार नाही. तुझ्या त्या सर्व काही दृष्टिकोनांना आज मी परिवर्तित करण्यासाठी आलो आहे. तू सकारात्मक हो आणि ती सर्व काही ऊर्जा जी मी तुला सकारात्मक करण्यासाठी पाठवत आहे ते स्वीकार कर. तुझ्या कुटुंबावर, तुझ्यावर माझे प्रेम आहे, आशीर्वाद आहे. तुझी संकटे दूर होणार आहेत. तू सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण बाळ होणार आहेस. बाळा, सर्व काही आशीर्वाद उघडत आहे. ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल ते सर्व काही येत आहे. तुमच्या आशीर्वादांना वाढवण्यासाठी आज माऊली तुमच्यापर्यंत आली आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतील. तुमच्या मार्गात खूप काही समृद्धी देण्यात येत आहे. दिवसेंदिवस तुम्ही तुमचा विजय पाहत राहाल आणि त्या सर्व काही गोष्टी एकत्रित करून तुम्हाला दिल्या जाणार आहेत. तुमच्या कुटुंबाला कोण कोणत्या नजरेने पाहतं हे मला सर्व काही माहीत आहे. म्हणूनच आता मी त्या वाईट नजरा तुमच्यापासून दूर करणार आहे. तुमची प्रार्थना मी स्वीकार केली आहे. तुमच्या अवतीभोवती जे काही सुरक्षा आवरण तयार केल्या जात आहे, जे सुरक्षा कवच तयार केल्या जात आहे, ते फक्त नामस्मरणाने तयार होतं. तेव्हा नामस्मरण करत राहा. परमेश्वराची आठवण जो कोणी करतो त्याला कधीही अंधारातून चालण्याची वेळ येत नाही. बाळा, आज मी तुझ्या पाठीशी उभा आहे आणि तसाच निरंतर राहील. फक्त नामस्मरणाला सोडू नको, कारण तुम्ही जितके काही पुण्य करता त्यातील सर्वोत्तम पुण्य म्हणजे नामस्मरण करणे होय. जेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्या भुकेल्या आत्म्याला काही खाऊ घालता, जर एखाद्या जीवाला काही खाऊ घालता, तेव्हा ते सर्व काही पुण्यात मोजले जाते.
म्हणूनच चांगले कर्म करत राहा. परमेश्वर तुम्हाला पाहतो, परमेश्वर तुमची परीक्षा घेतो आणि परमेश्वर तुमच्या गरजा देखील पूर्ण करतो. तुमच्या दिशेने सुख, समृद्धी आणि आनंद देखील पाठवतो. पण तुम्ही कुठे चुकला नाही पाहिजे आणि चुकला असाल तर त्याची क्षमा देखील मागितली पाहिजे. तुमच्या नात्यांमध्ये तुम्ही असे काही नाते पाहता जे निरंतर तुमच्याशी कटू वागतात, कटू बोलतात आणि तुमच्यासाठी निरंतर खोल पाहतात. त्याकडे लक्ष देऊ नका, कारण निरंतर त्यांना त्यांच्या सवयीपासून लांब करणे फार कठीण आहे. म्हणूनच आपल्या मार्गात तुम्ही पुढे चालत राहा. तुम्ही जेव्हा एक मार्ग धरला आहे तर तुमच्यासाठी त्या मार्गावरच चमत्कार येणार आहेत. कोण तुमच्या निंदा करतं, कोण तुमच्या विरोधात बोलतं याकडे जास्त लक्ष पुरवत बसल्यापेक्षा तुम्ही कुठल्या गोष्टीत स्वतःला पुढे नेऊ शकता त्या गोष्टींकडे लक्ष द्या, कारण मी तुमच्यासोबत आहे. घाबरण्याची काहीही आवश्यकता नाही. तुम्ही आता अशा लोकांसोबत जुळणार आहात, त्यासाठी तयार व्हा जे तुम्हाला मदतीचा हात देणार आहे, तुम्हाला मदत करणार आहे आणि तुम्हाला पुढे नेणार आहे. ते तुमचे कोणीही नसून ते तुमच्यासाठी देवाने पाठवलेले एक देवदूत म्हणून त्यांचा स्वीकार करा. कारण जेव्हा जेव्हा देवाला तुमची खूप काही तळमळीने प्रार्थना स्वीकार करायची असते ना, तेव्हा चमत्कार घडू लागतात, कठीण संपू लागते, आशीर्वाद येऊ लागतात. तसेच काहीतरी आताही घडणार आहे. तुम्हाला देवाची मदत स्वीकार आहे का? जर असेल तर होय म्हणा. देवा, मला तुमची मदत हवी आहे, तर होय, तुम्हाला मदत मिळेल. आर्थिक संकट आणि त्रास संपतील. जर तुम्ही खूप काही कर्जात आहात तर ते कर्ज देखील उतरण्यासाठी योग्य वेळेवर तुमच्याकडे तुम्हाला काही मार्ग दाखवले जातील. त्या मार्गावर चालण्यासाठी तयार व्हा. तुम्ही आता त्या चिंतांपासून मुक्त होत आहात. ते सर्व काही पुसल्या जाणार आहे. देवाचे आशीर्वाद, चमत्कार येत आहे. आता आता तुम्ही दुप्पट प्रगती करणार आहात. देव म्हणतात, योग्य वेळ येऊ दे, मी तुला कधीही रिकाम्या हाताने ठेवणार नाही. आज ज्या क्षणाला तू माझी प्रार्थना केली आहेस त्या क्षणापासून तुझी आर्थिक समस्या संपवण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड तुला तेव्हाच ते प्रदान करतं जे तुला हवं आहे. बाळा, पुढे जा, प्रयत्न कर, तुला यश नक्कीच मिळणार आहे. तुमची योग्यता काय आहे हे मी तुमच्याही पेक्षा अधिक जाणतो. तेव्हा प्रयत्न करत राहा. प्रयत्नात यश देणारा तुमचा देव तुमच्या सोबत आहे. अधिक प्रयत्न केल्यास तुम्ही यशस्वी ठरणार हे नक्की.
तुम्ही पुढील काळात जिंकणार आहात, कारण जे काही शत्रू तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करत आहेत ते देखील तुम्हाला आता उंच जाताना पाहून खूप काही लज्जास्पद करतील आणि त्यांना असे वाटू लागेल की तुम्ही केलेले प्रयत्न हे यशस्वी ठरत आहेत आणि ते देखील तुमचा पाठलाग करतील, तुमची प्रगती पाहतील आणि तुमच्यासोबत येण्याचा प्रयत्न करतील. मला माहीत आहे शत्रूसोबत असण्याचा धोका तुम्हाला पत्करायचा नाही, पण ते शत्रू नाही तर तुमचे मित्र बनतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण ते खरे आहे. बाळा, कधीकधी काही लोकांना तुम्ही शत्रू मानता, पण तेच तुमच्यासाठी प्रगतीचा दरवाजा खुलणारे ठरू शकतात. तेव्हा पुढे जा, प्रगती होणार आहे निश्चितच. माझ्या लाडक्या बाळा, मी तुला तुझ्या आत्म्यासाठी मध्यस्थी कशी करावी हे सांगण्यासाठी आलो आहे. जर तू हे मन लावून ऐकत असशील तर या व्हिडिओला लाईक कर आणि प्रचंड शक्तीसह तुला स्वामी भेट देत आहेत हे आठवण ठेव. म्हणूनच आता येणारी ऊर्जा ही सकारात्मक आहे. ते सर्व काही स्वीकार कर, कारण ते तुझ्या जीवनाला एक नवीन वळण देणारे असेल. आता तुमच्या खूप काही लांब नातेवाईकाला सुद्धा तुमच्यासोबत बोलावे वाटेल, तुमच्यासोबत राहावे वाटेल. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. मला माहीत आहे, कारण माझे चमत्कार तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही अधिक आनंदी होणार आहात. तुमचे तेही नाते तुमच्या जवळ येऊ लागेल जे कित्येक दिवसांपासून तुम्हाला विसरले होते. बाळा, हे लक्षात ठेव की देव तिथेच येतात जिथे कधीकधी काहीतरी उत्साहाने, आनंदाने तुम्ही भरलेले असतात आणि तुम्ही जेव्हा देवा तुम्ही ते आशीर्वाद मागता तेव्हा चमत्कार घडू लागतात. काही असंख्य गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला मनाला वेदना आणि त्रास देत असतील, पण या क्षणाला मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या वेदना, दुःख आणि त्रास माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत व्हा आणि त्यातून मोकळे होण्यासाठी मनाला मन मोकळे आनंदी ठेवा आणि आनंद प्राप्त करण्यासाठी तुम्हाला जे काही आवडतं ते कार्य करा, जे काही इच्छित आहे ते कार्य करा. त्यातून मिळणारा तुम्हाला अधिक आनंद असेल आणि स्वतःची पर्वा करा. मला माहीत आहे कधीकधी तुम्ही तुमच्या प्रयत्नांमध्ये इतके गुरफटले जाता की स्वतःकडे आणि स्वतःच्या कुटुंबाकडे सुद्धा दुर्लक्ष करता, पण ते न करता त्याकडे लक्ष पुरवा, कारण स्वतःशी प्रामाणिक असणे आणि स्वतःवर प्रेम करणे हे चुकीचे नाही. तर स्वतःवर प्रेम करा. स्वतःला आनंदित करण्यासाठी, देवालाही आनंदित करण्यासाठी स्वतःच्या आरोग्यासाठी ते प्रयत्न करणे सुरू करा. तुमचा देव निरंतर तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्ही जेव्हा हार मानू लागता तेव्हा हार निश्चित आहे आणि तुम्ही जेव्हा विजय मागता आणि प्रयत्न करता तेव्हा विजय तुमचाच होतो आणि तुम्ही त्यासाठी निश्चित केले जाता. माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे की काही गोष्टी तुम्हाला वेदनादायक आहेत, काही त्रासदायक आहेत, ज्यामध्ये काही नाते आहे, काही कार्य आहे, पण ते तुम्हाला पूर्ण करायचे आहे. तर पुढे जा, कारण पुढे तुमच्यासाठी देवांचे आशीर्वाद, चमत्कार मिळतील आणि तुम्ही अगदी सहजतेने ते प्राप्त कराल. त्या मार्गावर पुढे जात असताना तुम्हाला तुमचे काही सोबतीही मिळतील, जे देवानी पाठवलेले तुमच्यासाठी देवदूत असतील. त्यांची मदत तुम्हाला मिळेल आणि ती योग्य वेळेवर मिळेल आणि तुम्ही अधिक पुढे जाल. सर्व काही मिळणार आहे, पण तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होणार आहेत. देवादेव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, चमत्कार पाठवतो, ते स्वीकार करा. आजही काहीतरी आनंदाची बातमी, आनंद तुमच्या वाट्याला मिळणार आहे. तो स्वीकार करण्यासाठी तुम्ही तयार असाल तर होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप करा. अद्भुत शक्ती तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. ती अद्भुत शक्ती स्वामी माऊलींची आहे, स्वामी आईची आहे. जर स्वामी आईवर तुमचं प्रेम आहे तर आताच कमेंट्समध्ये स्वामी आईवर माझं भरपूर प्रेम आहे, मी आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीचे चिंतन, ध्यान, नामस्मरण तुमच्यासाठी अगदी खूप काही घेऊन येणारे असेल तर निश्चितपणे स्वामी नामाचा जयघोष कमेंट्समध्ये करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. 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 जय जय स्वामी समर्थ.